नमस्कार. इकडे सुभेदारांच्या घरात सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात आणि हसत खेळत गप्पा मारत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि चैतन्य देखील येतात. अर्जुन म्हणतो, वा, आज इथे सोफ्यावर बसून नाश्ता, चला आम्ही पण इथेच बसून करतो नाश्ता. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो चल. अर्जुन म्हणतो, ये रे चैतन्य, आज इथेच नाश्ता करूया. काय आहे नाश्त्याला? वा, थालीपीठ. कुसुमताई, मला थालीपीठ आणि त्यासोबत दही आणा. चैतन्य म्हणतो, हो मला सुद्धा दही चालेल. मग तेवढ्यात प्रिया ही पुढे येते आणि म्हणते, थांबा कुसुमताई, मी देते अर्जुनला. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्याची काही गरज नाहीये कुसुमताई, मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हीच द्या मला. तेवढ्यात लगेच चोंबडी अस्मिता म्हणते, संपला वाटतं दुखवटा. तेव्हा अर्जुन म्हणतो, व्हॉट? तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे ती म्हणते एखादा माणूस गेल्यावर कसा दुखवटा घरात करतात, तो संपला का, असं ती म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, शटाप अस्मिताई, अगं तू मूर्ख आहेस का, काय बोलते तुला कळतं का? कोण गेलंय का आपल्या घरात? मग तोंडाला येईल ते काही काय बडबडतेस? आणि माझी सायली मला काही सोडून गेली नाहीये, ती परत येणार आहे. आणि जरा तोंडाला येईल ते बडबडू नकोस. अर्जुन इथे अस्मिताचा चांगलाच अपमान करतो. अस्मिताला मध्ये मध्ये चोंबडेगिरी करायची काय गरज आहे? त्यानंतर प्रिया अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे तुझ्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्हिटी असली पाहिजे ना, तू असं का करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट प्रिया, माझ्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, पण माझ्या आयुष्यात तुला काहीही स्थान नाही, तू माझ्या आयुष्यात येतच नाही. माझ्या आयुष्यात भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्यापैकी तू एकही नाही. आता मात्र इथे अर्जुनने प्रियाचा चांगलाच अपमान केलेला असतो. तेव्हा चैतन्य त्यावर हसतो. आता प्रियाचा अपमान झाला म्हणून प्रियाला वाईट वाटतं. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, अरे अर्जुन तिला का असं बोलतोयस? अरे ती किती चांगल्या मनाने तुझं करते, तुला फक्त नाश्ता ती देते असं म्हणाली ना ती, बाकी तिने काय चुकीचं केलं? तेव्हा कल्पना म्हणते लगेच, आई नका त्याला काय बोलू, अहो त्याला ती खोटारडी आणि विश्वासघातकी माणसंच जवळची वाटतात. तन्वी बिचारी त्याच्यासाठी एवढं करते, तिच्याबद्दल याला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच अर्जुन तो नाश्ता बाजूला ठेवतो आणि ताडकन उभा राहतो आणि म्हणतो, पूर्णाजी, मॉम, डॅड, तुम्ही हिच्या ट्रॅपमध्ये अडकाल पण मी नाही. मी हिच्या जाळ्यात कधीच अडकणार नाही, कारण ही एक नंबरची खोटारडी नाटकी मुलगी आहे. हिच्या ह्या अशा गोडगोड बोलण्याला तुम्ही फसाल पण मी नाही, कारण मला ही कशी आहे हे चांगलंच माहीत आहे. मी हिला ओळखून चुकलो आहे. आता अर्जुन हा प्रियाचा चांगलाच अपमान करून तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.